धनंजय मुंडे आणि manoj jarange patil यांच्यातील वाद याआधीही महाराष्ट्राने अनेक वेळेस पाहिलाय. त्याच वादाला आता जरांगेंनी केलेल्या टीकेमुळे नवीन फोडणी मिळाली आहे. जरांगेंनी धनंजय मुंडेंचा उल्लेख हा खरकटा असा केलाय. तसंच पोलीस अधीक्षकांची भेट घेत त्यांच्या नार्को टेस्टचीही मागणी केली आहे.
माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय एक आहे की ज्याला जे म्हणलं जातं ना, ज्याला कर नाही त्याला डर कशा. कायदा लॉ असं सांगतो, एखाद्या प्रकरणात जर नार्को टेस्ट करायची असली आणि जर आरोपी असले ते आणि आरोपींनी जर नाही म्हणले तर नार्को टेस्ट नाही करतायत. इथं माझ्या प्रकरणातला, घातपाताच्या प्रकरणातला, त्या धन्याच्या धन्याने जो घातपाताचा विषय ठरवलेला होता, जे कट रचलेला होता, त्यातला आरोपी येऊनच म्हणतोय नार्को टेस्ट करायची. मग त्या अर्जाला मंजुरी द्या, त्याची अंमलबजावणी करा त्या अर्जाची. माझा पण अर्ज दिलेला आहे, दोन्ही अर्जाची मंजुरी द्या, नार्को टेस्ट करा, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या. कारण ही अशी संधी आहे आता. कारण ते परळीचं ते खरकट आहे ना, ते गप्प बसणारच नाही. ते असेच पुन्हा पुन्हा जामीन झाले की पुन्हा पुन्हा कटर असणार, पुन्हा पुन्हा डावर असणार आणि पुन्हा घात घात घडवून आणणार. हे शंभर टक्के ते करणार आहे. आणि हे तेव्हाच लक्षात येतं बघा की पुन्हा पुन्हा उचकवलं जातं. जो कोण म्हणतोय ना, मला त्याच्याबद्दल तर बोलायचंच नाही आरोपीबद्दल. हे सगळं घडून जे आणतोय ना, हे धन्याचे हेच घडून आणतोय. म्हणून मी हे आरोपींबद्दल बोलतच नाहीये. परंतु त्यातून एक गोष्ट लक्षात येते, काल जर परवा किंवा दोन चार दिवसापूर्वी जे काय प्रेस झाली आणि इथं सांगितलं गेलं की माझी जरांगेचे नार्को टेस्ट करा, तू लईच धुतल्या तांदळाचा होता ना तो आरोपी, तो असं म्हणायला पाहिजे होतं. तू म्हणला ना समाजावरचा मला जे डाग लागलाय आता तो कसा पुसायचा. तू जर खास धुतल्या तांदळाचा होता ना तर तो म्हणायला पाहिजे होतं पाचची पाचही बी जणांची नार्को टेस्ट करा धन्यासहित, असं म्हणायला पाहिजे होतं. तिथं तू मुंडे साहेब म्हणतो, म्हणजे तुला पुन्हा तिकडूनच फूस लागली आणि पुन्हा तू कुटाने करायला लागला. त्याचा अर्थ असा होतो की काय बरं का, मी गप्प बसलो होतो. का गप्प बसलो होतो ते पण मीडियाला सांगतो, आणि मीडियाला मी दोन वर्षापासून कुठंही बोलत नाही. मीडियाला चांगलं माहिती आहे तुम्हाला सुद्धा की ज्यावेळेस ही घातपाताची घटना घडली गेली त्यावेळेस त्या आरोपीची ती माऊली, बायको आणि आई, त्या माऊलींनी असं सांगितलं होतं मीडियातून की हे पेत आहे, याच्या हातातून झालं सुद्धा असन, घरात सुद्धा लई त्रास देतोय, पण जरांगे पाटलांनी लई मनावर घेऊन, मला कुठंतरी ती शब्द जिवारी लागल्यासारखं झालं की त्याची आई आणि ती बायको खूप सोन्यासारखे आहेत, चांगले आहेत, की चला जाऊ द्या, त्यांनी मीडियातून का होईना म्हणलेत ना. पण हे असं पोरगं आहे, हे स्वतः सुखाने खायचं नाही आणि त्या घरच्याला सुखाचे तुकडे नाही खाऊ द्यायचं. आणि याला कुणीतरी सुखाचे तुकडे खाऊ द्याय नाही, कुणीतरी फूस लागन. म्हणून मी आता एस पी साहेबांना सुद्धा तेच सांगितलं की जामीन झाल्याच्या नंतर पुन्हा सी डी आर काढा, कोणाकोणाचे फोन आले किंवा कोणाकोणाकडे गेला ते लोकेशन काढा, याच्यात कोण कोण आहे ते त्याच्या कुटुंबातला जरी मदत करणार असला तरीही त्याला आरोपी करावं लागणार आहे, तिथं पर्याय नाही आहे. याला कुणी धमकीलंय का तो बोल म्हणून, किंवा याला कुणीकडून आणखी सांगितलं गेलंय का, किंवा असा संशय येतो की यांनी काही इसार फिसार घेतला होता का काय म्हणून याला जामीन झाल्यावर बी झोपून देणार की तू हे कुटाने करत त्यांच्या विरोधात बोलच आणि तू जे जे आरोप करणार आहेस ना ते आता तुला जाहीरपणानं सांगतो, मी थांबलो होतो काही गोष्टीसाठी, तो जामीनच होऊ द्यायचे नसते तर आम्ही वकील उभा केले असते पुढून कचाकच, आम्ही सुद्धा खूप काही गोष्टी करू शकलो असतो. पण तो ते बोलायला लागला ना त्याला आता ते आरोप जे जे करणार आहे ते आरोप त्याला सिद्ध सुद्धा करावं लागणार आहेत, नसता पुढच्या काळात फौजदारी गुन्हे दाखल होणार आहेत त्याच्यावरती. आता जे जे आरोप करणार त्या आरोप त्याला सिद्ध करावं लागेल, जो कोणता आरोप करील त्याचा, नसता त्यांनी सिद्ध जर नाही केला ना पुराव्यासहित आरोप केलेला तर फौजदारी गुन्हे दाखल होणार आहे, त्याला त्याला आता सुट्टी नाहीये म्हणजे. आणि धन्याला तर नाहीच, मी यांच्याविषयी तर बोलतच नाही आरोपींविषयी आणि त्यांच्याविषयी बोलणार नाही, आणि तुम्हाला सांगतो मला इच्छा बी नाही त्यांच्याविषयी बोलायची, पण धन्या गप्प बसतच नाहीये, ते परळीचं खरकट गप्प बसायलाच तयार नाहीये, ते राहून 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 पुन्हा ते उचकीत आहे हे हे असले प्रकरण. आता इतकं भारी आलंय ना, काय म्हणतात ना त्याला, जुनी एक काहीतरी म्हण आहे, आता चिव्हा पाडखी नीचे आया धन्या, आता उंट पहाडाच्या खाली आलाय, आता चिव्हा पहाडाच्या खाली आलाय.